डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे मराठवाडा वॉटर ग्रीड. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 28 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. प्रथमतः ही वात्रटिका ऐकताना मराठवाडा वॉटर ग्रीड ही काय संकल्पना आहे ती आपण समजून घेऊ. 10-12 वर्षापूर्वी महाराष्ट्र सरकारनं एक प्रचंड मोठी अशी योजना जाहीर केली, तिचं नाव होतं मराठवाडा वॉटर ग्रीड योजना. अर्थात कृष्णा कोयनेचं अतिरिक्त पाणी बोगद्याद्वारे मराठवाड्यासारख्या दुष्काळग्रस्त भागामध्ये आणायचं आणि त्या पाण्याचं जाळं मराठवाड्यामध्ये विणायचं, म्हणजे दुष्काळग्रस्त मराठवाडा सुजलाम सुफलाम होईल. त्या योजनेचं काय झालं आणि काय नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ती योजना कुठपर्यंत आली, तिला पूर्णविराम मिळाला का तिला चालना मिळते याचा शोध तुम्ही घ्या. मात्र सप्टेंबर 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टीनं आणि महापुरानं ही मराठवाडा वॉटर ग्रीड योजना प्रत्यक्ष आणली आहे की काय अशा प्रकारची शंका वात्रटिकेला आलेली आहे आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मराठवाडा वॉटर ग्रीड. दुष्काळी मराठवाड्याचा इतिहास. दुष्काळी मराठवाड्याचा इतिहास अतिवृष्टीने बदलून टाकला आहे. दुष्काळी मराठवाड्याचा इतिहास अतिवृष्टीने बदलून टाकला आहे आणि रांगड्या मराठवाड्याचा भूगोलही अतिवृष्टीने कुदलून टाकला आहे. रांगड्या मराठवाड्याचा भूगोलही अतिवृष्टीने कुदलून टाकला आहे. अतिवृष्टीने कुदलून टाकला आहे. सप्टेंबर 2025 मध्ये झालेली अतिवृष्टी आणि तिने बदललेला मराठवाड्याचा भूगोल आणि इतिहास यावरती भाष्य करणार हे पहिलं कडवं पुन्हा एकदा.
दुष्काळी मराठवाड्याचा इतिहास, दुष्काळी मराठवाड्याचा इतिहास अतिवृष्टीने बदलून टाकला आहे. दुष्काळी मराठवाड्याचा इतिहास अतिवृष्टीने बदलून टाकला आहे आणि रांगड्या मराठवाड्याचा भूगोलही अतिवृष्टीने कुदलून टाकला आहे. रांगड्या मराठवाड्याचा भूगोलही अतिवृष्टीने कुदलून टाकला आहे. अतिवृष्टीने कुदलून टाकला आहे. वावरच्या वावर, रानच्या रान खरडून गेलेली आहेत आणि नद्यांनी आपलं पात्र कित्येक किलोमीटर लांबवर पसरलेलं आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. या अतिवृष्टीचा आणि महापुराचा परिणाम काय झाला? महापुराच्या कविता पश्चिम महाराष्ट्रातले कवी लिहित होते. कुसुमाग्रजांची कणा ही तर अत्यंत गाजलेली कविता. मराठवाड्यांच्या कवी लोकांना मात्र अशा प्रकारच्या कविता लिहिणं कधीही शक्य झालं नाही. पण या अतिवृष्टीनं तमाम मराठवाड्यातील कवी लोकांना आता महापुराच्या कविता लिहायला भाग पाडलेलं आहे, हे सांगणार हे दुसरं कडवं. मराठवाड्याचे कोरडे दुःख, मराठवाड्याचे कोरडे दुःख महापुरात ओले होऊन वाहू लागले. मराठवाड्याचे कोरडे दुःख महापुरात ओले होऊन वाहू लागले आणि मराठवाड्यातील कवी लोक आता महापुराच्या कविता लिहू लागले. मराठवाड्यातील कवी लोक आता महापुराच्या कविता लिहू लागले. महापुराच्या कविता लिहू लागले. पुन्हा एकदा वात्रटिकेचं दुसरं कडवं. एकदा इतिहास आणि भूगोल बदलला की तिथली प्रतिभा ही कशी बदलू लागते हे सांगत आहे दुसरं कडवं. मराठवाड्याचे कोरडे दुःख महापुरात ओले होऊन वाहू लागले. मराठवाड्याचे कोरडे दुःख महापुरात ओले होऊन वाहू लागले आणि मराठवाड्यातील कवी लोक आता महापुराच्या कविता लिहू लागले. मराठवाड्यातील कवी लोक आता महापुराच्या कविता लिहू लागले. आता महापुराच्या कविता लिहू लागले. आणि वात्रटिकेचं शीर्षक सार्थ करणार सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. इथली पोकळ राजकीय इच्छाशक्ती, इथली पोकळ राजकीय इच्छाशक्ती आता जणू निसर्गानं जाणली आहे. इथली पोकळ राजकीय इच्छाशक्ती आता जणू निसर्गानं जाणली आहे आणि मराठवाडा वॉटर ग्रीड योजना निसर्गानेच प्रत्यक्षात आणली आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड योजना निसर्गानेच प्रत्यक्षात आणली आहे, निसर्गानेच प्रत्यक्षात आणली आहे. अतिवृष्टीच्या आलेल्या महापुरामुळं जिकडं तिकडं मराठवाड्यामध्ये पाण्याचं जाळं आपल्याला दिसतं आहे आणि त्यामुळेच ही मराठवाडा वॉटर ग्रीड योजना निसर्गानेच खरोखरच प्रत्यक्षात राबवलेली आहे अशा प्रकारचं प्रतिपादन करणार आणि राजकीय इच्छाशक्तीला काहीतरी सांगू पाहणार हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. इथली पोकळ राजकीय इच्छाशक्ती, इथली पोकळ राजकीय इच्छाशक्ती आता जणू निसर्गाने जाणली आहे आणि मराठवाडा वॉटर ग्रीड योजना निसर्गानेच प्रत्यक्षात आणली आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड योजनाच निसर्गानेच प्रत्यक्षात आणली आहे, निसर्गानेच प्रत्यक्षात आणली आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मराठवाडा वॉटर ग्रीड. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.